जय हिंद मित्रांनो, मी डॉक्टर अविनाश शिंदे. तुम्ही बघत आहात माझं चॅनल Straight drive. Straight ड्राईव्हच्या या सर्व परिवारामध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. माझी तुम्हाला अशी प्रेमळ विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त माझं जे चॅनल आहे तर ते सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज लाईक करा, माझे व्हिडिओज शेअर करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्या भावना व्यक्त करा. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीला काही महिने झाले. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जी अपेक्षा होती, चारशे पारची अपेक्षा होती, तर ती मतदारांनी फोल ठरवली. लोकसभेमध्ये भाजपचे जे पाय आहेत तर ते जमिनीचेच आहेत हे दाखवून दिलं मतदारांनी भाजपला. असं लोकसभेच्या निवडणुकांचं वर्णन जे आहे तर ते राजकीय धुरंधर आपापल्या पद्धतीनं करत असतात. अजून देखील यूट्यूबवरती अशा व्हिडिओंचा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओंचा जे लोकसभेच्या बाबतीत जे विश्लेषणात्मक व्हिडिओज आहेत तर त्यांचा खच पडलेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या जी सगळी अस्त्र होती तर ती परास्त्र होण्यासाठी प्रमुख एक कारण समजलं जातं, ते म्हणजे मुस्लिमांचं एक गठ्ठा झालेलं मतदान आणि दलितांचं भाजपपासून दूर गेलेलं मतदान. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जो धडा शिकवला दलित आणि मुस्लिम मतदारांनी, त्याच्यानंतरच काही महिन्याच्या कालावधीनंतर, मला वाटतं एक चार ते पाच महिन्याचा कालखंड असेल, त्याच्यानंतर हरियाणामधल्या निवडणुका लागल्या. हरियाणा एक्झिट पोलमध्ये दलित आणि मुस्लिम मतं जी आहेत तर ती एक गठ्ठा भाजपच्या विरोधात जातील आणि काँग्रेसकडे वळतील आणि पर्यायानं जो काँग्रेस पक्ष आहे तर तो सर्वात मोठा पक्ष नव्हे तर बहुमतासाठी देखील बाजी मारताना दिसून येईल असा बहुतांशी एक्झिट पोलचा अंदाज होता. आणि तो अंदाज जो आहे तर तो चुकीचा ठरवला तिथल्या मतदारांनी आणि नायब सिंग सैनी तिथले जे आहेत तर ते मुख्यमंत्री झालेले या निमित्तानं आपल्याला पाहता येईल. हरियाणामध्ये पण अंदाज चुकला. त्याच्यानंतर काही दिवसांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुका लागल्या. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं नव्हे, वादळ नव्हे तर एक सुनामी आहे आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती किंवा शरद पवारांच्याबद्दल एक प्रकारची जनतेमध्ये त्यांचा पक्ष फोडलेल्याविषयी सहानुभूती आहे. आणि लोकसभेचं जे वारं आहे तर ते अजून देखील तसंच शिल्लक आहे. लोकसभेच्या ज्या भावना आहेत तर त्या लोकांच्या हृदयातून काही जात नाही आहेत, लोकांच्या मनातून काही जात नाही आहेत. त्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे तर ती शिंदे गटावरती आणि अजितदादा पवारांच्या वरती सूड घेण्याची आहे असे एक राजकीय विश्लेषकांचं म्हणणं होतं. त्यामुळे बहुतांशी लोकांनी, राजकीय विश्लेषकांनी सुरुवातीच्या काही याच्यामध्ये कल हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकते दाखवले होते. नंतर नंतर ते कल बदलत गेले. लाडकी बहीण योजना जशी लोकांना किंमत जाणवायला लागली, त्याची राजकीय विश्लेषकांना देखील त्याची किंमत जाणवायला लागली, तसे ते कल बदलत गेले आणि महायुतीच्या पारड्यामध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा टाकून जे विश्लेषक आहेत, एक्झिट पोल आहेत तर ते रिकामे झाले. परंतु लोकांनी त्यांचा देखील अंदाज चुकीचा ठरवला. लोकांनी अत्यंत धुळदाण उडवून टाकली काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीची आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान जे झालं तर ते काँग्रेस पक्षाचं झालं.
काही राजकीय विश्लेषक असे देखील म्हणत होते की काँग्रेस पक्षाचं एवढं नुकसान होणार नाही जेवढं उद्धव ठाकरेंचं आणि शरद पवार यांच्या पक्षाचं पर्यायानं होईल तेवढं काँग्रेस पक्षाचं होणार नाही, परंतु त्यांची ती देखील अपेक्षा जनतेनं फोल ठरवली. मित्रांनो, लोकसभा निवडणुकांकडे आपण परत जाऊया. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मेन मेन सीट्स बीजेपी ने हरल्या, बीजेपीने लूज केल्या, तर त्याचं कारण समजलं जातं व्होट जिहाद आणि मुस्लिमांचं वाढलेलं मतदान, मुस्लिमांचा वाढलेला टक्का. त्याच्यानंतर मुस्लिमांनी सतत दोन्ही निवडणुकीमध्ये देखील व्होट जिहादचं जे आहे तर ते आव्हान केलं. त्यांचे मौलाना या निमित्तानं पुढे आले. बीजेपीला पाडण्यासाठी जिथं जिथं जो उमेदवार सक्षम आहे त्याच्या बाजूने तुम्ही मतदान करा असा हरियाणामध्ये देखील त्यांनी सरळ सरळ फतवा काढला होता. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये तरी शंभरच्या पुढे जातील तेवढ्या एन जी ओ ज्या आहेत तर त्या कामाला लागलेल्या होत्या आणि त्यांनी मुक्त हस्ते पैशाचं वाटप केलं मित्रांनो काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं. त्यांचे उमेदवार निवडून कसे येईल याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा होती. आपण हरियाणा निवडणुकीकडे परत जाऊया. हरियाणामध्ये हल्द्वानी आणि हरियाणामध्ये नू नावाचे जे सेक्टर्स आहेत तर तिथं जातीय हिंसा फार मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. मागे मी ज्या वेळेला एक व्हिडिओ काढलाय त्याच्यामध्ये मी एक सांगितलं पण होतं की नूमध्ये जी जलाभिषेक यात्रा होती विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची, तर त्याच्यावरती चौफेर गोळीबार केला गेला. तिथं हजारो हिंदू बांधव जे आहेत तर ते जखमी झाले. त्यांनी मुलं बघितली नाहीत, त्यांनी स्त्रिया बघितल्या नाहीत, प्रत्येकावरती अंधाधुंद गोळीबार केला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे बहुतांशी हिंदू जे भाविक होते तर त्यांचं किरकोळ जखमांवरती उभारलं भागवलं. नाहीतर सिलेंडरचा जो आहे तर तो जथ्था रस्त्याच्या कडेला, रस्त्याच्या मधोमध आणून त्याचा स्फोट घडवण्याची देखील त्यांची मानसिकता होती. परंतु ही यात्रा कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही असा तिथल्या मुस्लिम संघटनांनी एक निर्धार केला होता आणि तो जो निर्धार होता तर तो त्यांनी प्रत्यक्ष कृतीमध्ये आणून त्यामुळे ती नूची जी दंगल आहे, त्याच्यानंतर हल्द्वानीमध्ये एक बेकायदेशीर जे धार्मिक स्थळाचं जे बांधकाम आहे तर ते काढण्यावरून झालेली दंगल म्हणा, त्यामुळे हरियाणामधलं वातावरण खूप तापलं होतं मित्रांनो. आणि ते तापलेलं वातावरण त्या पार्श्वभूमीवरती काढलेले हे जे सगळे फतवे बितवे आहेत, त्याच्यानंतर ह्या सगळ्या घटनाबाह्य रीतीनं काम करणाऱ्या ज्या एन जी ओज आहेत तर त्याच्यामुळे हरियाणामध्ये पण आणि महाराष्ट्रामध्ये पण महाविकास आघाडीची सत्ता परत येईल आणि हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार परत येईल. हरियाणामध्ये ती काही गोष्ट झाली नाही आणि महाराष्ट्रामध्ये पण ती गोष्ट झाली नाही. तर राजकीय विश्लेषक जे आहेत तर ते आपापल्या परीनं अर्थ काढत असतात मित्रांनो. पंचतंत्रामध्ये एक गोष्ट आहे की एक आंधळ्यांचा एक ग्रुप असतो, त्या आंधळ्यांच्या ग्रुपमध्ये हत्ती कसा दिसत असतो कुणालाच माहिती नसतं. तर एका आंधळ्याच्या हातामध्ये त्याचा दोरीचा भाग लागतो, तो म्हणतो हत्ती हा दोरीसारखा आहे. दुसऱ्या आंधळाच्या हातामध्ये हत्तीचा पायच लागतो, तो म्हणतो हत्ती हा खांबासारखा आहे. म्हणजे तो ते जे आंधळे असतात तर ते परस्पर आपल्या वतीनं त्या हत्तीचं वर्णन करत असतात. तर निवडणूक संपल्यानंतर राजकीय विश्लेषकांची भूमिका पण अशीच असते, ते आंधळ्यासारखं प्रत्येक घटनेचं वर्णन करत असतात आणि प्रत्येक राजकीय विश्लेषकांना काही मर्यादा असतात, त्यांना सर्वच गोष्टी कळतात असं काय नाही मित्रांनो.
तर राजकीय विश्लेषकांच्या मते महाविकास आघाडीचं जे पानिपत झालं तर त्याच्यामध्ये मुस्लिम मतदारांचा वाटा हा फार मोठा आहे. काही काही राजकीय विश्लेषक तर असे सांगायला लागलेत की मुस्लिम जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणात महायुतीकडे वळलेले आहेत. तर माझा हा व्हिडिओ आजचा मी काढलेला आहे तर त्याचं प्रयोजनच हे आहे की खरोखर मुस्लिम जी मतं आहेत, तथाकथित अल्पसंख्याकांची ही जी मतं आहेत तर ती महायुतीकडे वळली का? तर कुठचंही अनालिसिस जर करायचं असलं तर त्याला स्टॅट लागतं, त्याला डेटा लागतो. डेटावरती आधारित जे अनालिसिस असतं तर ते परफेक्ट अनालिसिस होत असतं. नुसतं भावनांच्या आधारे बोललं काय आणि ते अनालिसिस झालं काय, तो राजकीय पत्रकार झाला काय, तो विश्लेषक झाला काय, त्याला काही अर्थ नसतो. जे राजकीय विश्लेषक असतात तर ते डेटाचा आधार घेऊन बोलत नाहीत, तर त्यांचा जो राजकीय विश्लेषकामधला फोलपणा आहे तर तो कालांतरानं उघड होत जातो आणि लोक त्यांना ऐकायचं बंद करून घेतात आणि लोक त्यांना बघायचं देखील बंद करतात. निखिल वागळे जे आहेत तर ते कुमार केतकर असतील, मग ते कुमार सप्तर्षी असतील, ही जी तथाकथित धर्मनिरपेक्ष जी मंडळी आहेत आणि लाल मंडळी जी आहेत तर त्यांचं उदाहरण या निमित्तानं मी तुम्हाला सांगता येईल की त्यांचं जे विश्लेषण असतं तर ते बहुतांशी वेळेला चुकतं. त्यांचं विश्लेषण आतापर्यंत कधीच बरोबर आलेलं नाही, कारण त्यांना स्वतःला वाटत असतं त्या पक्षाला ते सत्ता देऊन मोकळे झालेले असतात. असो तो आपला पार्ट नाहीये. माझा जो आजचा विश्लेषणात्मक मुद्दा मी हातात घेतलेला आहे तर तो म्हणजे महायुतीच्या पारड्यात पडलेलं मुस्लिम मतदान. एकूण अकरा मुस्लिम मतदारसंघ मित्रांनो असे आहेत की तिथं पस्तीस टक्के एवढी संख्या जी आहे तर ती मुस्लिम बांधवांची आहे आणि तिथं मुस्लिम बांधव हे डिसाईड करतात, हे निर्णय घेतात की कुणाला निवडून आणायचं. तर भाजपाची आणि महायुतीची एवढी प्रचंड लाट होती महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये त्यांनी अक्षरशः धुळदाण उडवून टाकली. हे शरद पवार असू देत किंवा बाळासाहेब थोरात असू देत, तुमचे नाना पटोले असू देत, उद्धव ठाकरे असू देत, यांच्या पक्षाचे उमेदवार असू देत, यांच्या सगळ्यांच्या दांड्या उडवून टाकल्या आणि त्यांना त्रिफळाचित करून टाकलं. परंतु अशा परिस्थितीत देखील या अकरा मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये महायुतीची नव्हे तर महाविकास आघाडीचीच हवा चालली. तब्बल एक दोन नव्हे तर सहा ठिकाणी महायुतीचे नव्हे तर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आणि एका ठिकाणी A I M I M हे जो पक्ष आहे हैदराबाद मधला, तो जो असदुद्दीन ओवैसीचा पक्ष पक्ष जो आहे तर तो निवडून आला. मालेगाव सेंट्रल जो मतदारसंघ आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे की मालेगाव सेंट्रल हा जो मतदारसंघ आहे तर तिथं मुस्लिम बांधवांची संख्या जास्त आहे, तर त्यामुळे मुस्लिम बांधव ज्याच्या पारड्यामध्ये मतदान टाकतात तर तोच उमेदवार तिथं निघून येतो. म्हणजे मला एक सांगायचं की अकरा पैकी तब्बल सात मतदारसंघामध्ये मुस्लिम ठरवल तोच उमेदवार निवडून आला आणि मुसलमानांनी महायुतीच्या पारड्यामध्ये त्यांचं मत टाकलेलं नाही. कोल्हापूरचा जरी विचार करायचा जरी केला तरी कोल्हापूरमध्ये ज्या अकबर मोहल्ल्यातल्या पेट्या ज्या फुटलेल्या आहेत तर त्याचा जर आपण अभ्यास केला तर कोल्हापूरमध्ये शिवसेनेला फारसं मतदान मिळालेलं अल्पसंख्याक बहुल भागामध्ये दिसत नाहीये. अगदी तुम्ही पूर्वीचा जो वडगाव मतदारसंघ असेल, म्हणजे आत्ताचा जो हातकणंगले मतदारसंघ असेल, तिथं राजूबाबा आवळे यांना किती मतदान मिळालं मुस्लिम मतदारसंघामध्ये, मुस्लिम मतांची जी पॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये, आणि तुम्ही सुजित मिणचेकरांना किती मतदान मिळालं आणि त्याच्यानंतर अशोकराव माने यांना किती मतदान कर मिळालं, असं जर तुम्ही आकडेवारी जर काढली तर त्याच्यामध्ये मुस्लिम मतदारसंघामध्ये माने जे होते महायुतीचे उमेदवार तर त्यांना अगदी तुंटपुंजी मतं मिळालेली आहेत असं या निमित्तानं सिद्ध होतं. आणि तुम्ही डेटा काढून बघा, वर्तमानपत्रामध्ये, पुढारीमध्ये हा डेटा तुम्हाला मिळून जाईल, त्याचा नीट अभ्यास करा, त्याच्यावरून तुम्हाला हे मतांचं जे मानसशास्त्र आहे, मतांचं जे नागरिकशास्त्र आहे तर ते समजण्यात मदत होईल मित्रांनो. तर मला असं म्हणायचं आहे की विनाकारणच मुस्लिम मतं मुस्लिम मतांचा बागुलबुवा हा उभा केला होता. मुस्लिम मतांचा बागुलबुवा जरी उभा केला असला तरी महायुतीनं हिंदू मतांचं जे विकेंद्रीकरण केलं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कन्सॉलिडेशन असं म्हणतो, तर त्याच्यामुळे महायुतीच्या पारड्यामध्ये हमखास यश मिळालं आणि भरभरून यश मिळालं असं या निवडणुकांचं अनालिसिस आहे. मला मुंब्रा कळव्याकडं जावं वाटतंय. मुंब्रा कळवा ही जी सीट आहे तर ती मुस्लिम बहुल मतदारसंघ जो समजला जातो, तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड कायम निवडून येतात. तर त्यांच्या विरुद्ध नसीम खान हे उभारले होते. नसीम खान हे मुस्लिम उमेदवार जरी असले, आपल्या समाजाचे जरी असले, तरी तिथल्या लोकांनी भरभरून जे पारडं आहे, जे भरभरून जे मतं आहेत तर ती जितेंद्र आव्हाड यांच्या पारड्यामध्ये टाकलीत आणि जितेंद्र आव्हाड यांना बहुमताने त्यांनी ती विजयी केलं. याच्यावरून हे एक सॅम्पल आहे मित्रांनो, या सॅम्पलवरूनच असं कळतंय की सज्जाद नोमानी हे जे त्यांचे मौलाना आहेत तर त्यांनी एक फतवा देखील काढला होता, तर त्यांना त्यांचं त्यांनीच एक नाव दिलं होतं की वोट जिहाद आहे आमचा, तर त्याला किती चांगल्या रीतीनं रिस्पॉन्स मुस्लिम बांधवांनी दिलेला आहे याच्यावरून हे सिद्ध होतंय. सज्जाद नोमानी यांनी असं देखील एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं की जो जो मुसलमान असेल जो जो मुसलमान असेल आणि जो जो बीजेपीला मतदान करेल तर त्याच्यावरती तुम्ही सामाजिक बहिष्कार टाका, आर्थिक बहिष्कार टाका. नंतर त्यांनी त्या आपल्या या मताविषयी खेद व्यक्त केला आणि त्याच्यानंतर समस्त देशवासियांची त्यांनी माफी देखील मागितली. परंतु जो बूंद से जो गई वो हौद से नहीं आती, जे त्यांचे शब्द जे आहेत तर ते बाहेर पडले होते. त्यांनी वोट जिहादचं जे आव्हान केलं होतं तमाम मुस्लिम समाजाला, तर तमाम मुस्लिम समाज जो आहे तर तो अत्यंत जागृत झाला आणि त्यांनी महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील हे या निमित्तानं बघितलेलं आहे. त्यामुळं हा जो भ्रमाचा भोपळा आहे जो राजकीय विश्लेषकांकडून, विशेषतः धर्मनिरपेक्ष राजकीय विश्लेषक आपण म्हणूया या ठिकाणी, तर त्यांच्याकडून जो भ्रमाचा भोपळा जो आहे तर तो बागुलबुवा जो क्रिएट केला जातो तर त्याला छेद देणारा हा जो सगळा डेटा आहे, हे जे सगळं स्टॅट आहे तर ते मी तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केलेला आहे. युपीमध्ये मात्र ज्या पोटनिवडणुका झाल्या त्याच्यामध्ये योगी आदित्यनाथ यांची जादू चालली, महाराष्ट्रामध्ये देखील योगी आदित्यनाथ यांची जादू चालली, हरियाणा देखील त्याला काही अपवाद नाहीये. हरियाणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे हा जो नारा हिंदूंच्या हृदयामध्ये इतका घुसला की सर्वसामान्य जो हिंदू आहे तर तो देखील बोलता झाला की मी आतापर्यंत, मला एकतर हिंदू गाठ पडला, तो म्हणत होता मी आतापर्यंत चौदा वर्ष डॉक्टर साहेब काँग्रेसचा प्रचार केलेला आहे, परंतु आता नाही. आता विशाळगड प्रकरणी असू दे किंवा योगी आदित्यनाथ यांच्या सभेमुळे असू दे, माझ्यातली जी हिंदुत्वाची भावना आहे तर ती जागृत झालेली आहे, त्यामुळे मी यापुढे काँग्रेस आणि महाविकास आघाडीला मतदान करणार नाही म्हणजे नाही. हा जो हिंदू मतांचं जे कन्सॉलिडेशन झालं तर त्याच्यामुळं महाविकास आघाडीला खूप मोठा तोटा मित्रांनो सहन करायला लागला. युपीमध्ये ज्या काही पोटनिवडणुका झाल्या, मला वाटतं युपीमध्ये दहा ठिकाणी पोटनिवडणुका झाल्या, दहापैकी सात ठिकाणी जे आहेत तर तिथं एनडीएचे उमेदवार म्हणजे भाजपचे उमेदवार जे आहेत तर ते विजयी झाले. बटेंगे तो कटेंगे हा नारा तिथं इतका चालला की सर्व हिंदू लोकांनी पिसाळून आणि उसळून तिथं भाजपला मतदान करून टाकलं आणि लोकसभा निवडणुकीचा एक प्रकारे सूड उगवला. युपीमध्ये कंदुरकी नावाची एक सीट आहे, कंदुरकी नावाची जी सीट आहे तर तिथं मुस्लिमांचं जे मतदान आहे तर ते जवळजवळ तीन पॉईंट सत्याऐंशी एकूण वोटर्स आहेत, तीन पॉईंट सत्याऐंशी पैकी दोन पॉईंट बासष्ट जे आहेत तर ते मुस्लिम वोटर्स आहेत आणि एक पॉईंट अडतीस एवढे, म्हणजे मी लाखांमध्ये हे आकडे बोलतोय, प्लीज समजून घ्या, तर एवढे जे हिंदू वोटर्स आहेत तर असं असताना देखील मुस्लिमांनी तिथले जे उमेदवार होते तर त्याच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान केलं आणि अयोध्येची जी सीट आहे तर त्याचा सूड उगवला. मुस्लिमांच्या या भागामध्ये समाजवादीची सीट लागेल अशी अपेक्षा होती, परंतु तिथल्या मुसलमानांनी भाजपला का मतदान केलं हे न उलगडलेलं कोड आहे मित्रांनो. तर त्याच्याबद्दल एक मी सविस्तर व्हिडिओ बनवेलच, परंतु युपीमधून मला जे काही फोन्स येत आहेत तर त्या फोन्सवरून मी असा निष्कर्ष काढलाय की भाजपनं तिथं जो कॅन्डिडेट दिला होता तर तो मुस्लिमांच्या भावनांशी पूर्णपणे समरस होणारा कॅन्डिडेट होता. मुस्लिमांच्या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये जाऊन, मुस्लिमांच्या घराघरामध्ये जाऊन त्यानं प्रचार केला होता आणि तो पूर्णपणे तीनशे पासष्ट दिवस आले असेल वर्षाचे त्यांच्याशी कनेक्टेड होता. या उपर समाजवादी पार्टीचा जो कॅन्डिडेट होता तर तो त्यांच्याशी कनेक्टेड नव्हता. अर्थात हे जे वोट झालेलं आहे तर ते त्या कॅन्डिडेटकडे बघून झालेलं आहे, भाजपसारख्या पार्टीकडे बघून त्यांनी झालेलं नाही, ते वोट जे पडलेलं आहे तर ते व्यक्तीला पडलेलं आहे असं तिथून मला ऐकायला मिळतंय. परंतु आतापर्यंतचं जे पॉस्च्युलेट आहे की किती जरी चांगला उमेदवार असेल तरी त्याला मुस्लिम मतदान करत नाहीत, असा जो असा जो काही विधान आहे किंवा असा जो काही गृहीतक मांडला जातो विरोधकांच्याकडून तर तो या निमित्तानं फोल ठरलेला आहे योगी आदित्यनाथ यांच्या रूपाने. आणि असं जर खरोखर झालं असेल तर ती खरोखर चांगली गोष्ट आहे. मुस्लिम बांधवांनी पुढे येऊन आपापल्या भागामध्ये भाजपला न पडता जे कोणी विकासाभिमुख राजकारणार राजकारण करणारे जे उमेदवार असतील तर त्यांना मत देणं गरजेचं आहे, जेणेकरून हिंदूंच्या मनामध्ये देखील अशीच भावना उत्पन्न होईल की मुस्लिम त्या साईडला आहेत तर आपण या साईडला राहता कामा नये.
जिथं विकासाभिमुख राजकारण आहे तिथं आपले मतदार आहेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांनी जी सांगितलेली लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं हे तुमच्यासाठी संविधान आहे, तर त्याचं खऱ्या अर्थानं चीज झालं असं म्हणता येईल. आणि हिंदू आणि मुस्लिम ही आपल्या देशाची जी दोन चाकं आहेत, त्या दोन चाकाशिवाय आपला देश दौडू शकत नाही, आपला देश पळू शकत नाही. त्यामुळे या दोन चाकांच्या मध्ये जास्तीत जास्त मैत्रीचे संबंध जर निर्माण करायचे असतील तर सज्जाद नोमानींसारख्या लोकांचं तोंड फोडायला लागेल. व्होट जिहादवाल्यांचं जे आहे तर त्याचं जे प्रॉपगेंडा करतात तर त्यांचं थोबाड फोडायला लागेल. जे या निमित्तानं विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आणि पोट निवडणुकीच्या निमित्तानं मला झालेलं दिसतंय. त्यामुळे मुसलमानांनी आणि मुस्लिम बांधवांनी जास्तीत जास्त विकासाभिमुख राजकारणाला मत द्यावं आणि त्यांनी धर्माकडे बघून आणि चुकीच्या संकल्पना आणि सज्जाद नोमानींसारख्या ज्या चुकीच्या व्यक्ती आहेत यांना घेऊन कुरवाळण्यापेक्षा ए पी जे अब्दुल कलाम यांचा आदर्श ठेवावा अशी मी त्यांना स्ट्रेट ड्राईव्हच्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.